Ashok Sundari आणि नहुष यांच्या विवाहानंतर त्यांच्या जीवनाची कथा प्रेम आणि आव्हानांनी भरलेली होती. त्यांचा विवाह फक्त एक भविष्यवाणी पूर्ण करणारा नव्हता, तर त्यांच्या आयुष्याच्या अशा प्रवासाची सुरुवात होती ज्याने त्यांच्या नात्याची ताकद चांगलीच सिद्ध केली. अशोक सुंदरी नहुषासाठी मार्गदर्शक प्रकाश बनली. मर्त्यराजा म्हणून नहुषाने आधीच आपले शौर्य आणि न्याय दाखवले होते. आपल्या राज्यावर न्यायाने राज्य करण्याची आणि धर्माचं पालन करण्याची मोठी जबाबदारी त्याच्यावर होती. अशोक सुंदरी हिच्या सल्ल्याने आणि पाठिंब्याने नहुष खूपच शक्तिशाली बनला. तिच्या मार्गदर्शनामुळे नहुषने राज्यकारभार आणि युद्धातील कठीण प्रसंगांवर सुद्धा यशस्वीपणे मात केली. काळ जसा पुढे सरकला आणि नहुषाची कीर्ती मर्त्य देशबरोबर स्वर्गलोकात सुद्धा पसरली. देव त्याच्या न्यायी आणि धर्मपरायण नेतृत्वाने प्रभावित झाले आणि त्यांनी त्याला इंद्रपदासाठी योग्य उत्तराधिकारी मानलं. त्यावेळी इंद्रदेव एका पापासाठी स्वर्गलोकांच्या बाहेर शाप भोगत होते. तर इंद्राची कथा अशी सुरू होते की असुर वृत्राच्या उदयानं. वृत्र हा एक प्रचंड सामर्थ्यवान असुर होता, ज्याने एक असा वर प्राप्त केला होता की कोणतंही पारंपरिक शस्त्र त्याचा पराभव करू शकणार नाही. वृत्राच्या राज्यामुळे स्वर्ग आणि पृथ्वीवर हाहाकार माजला. पाऊस थांबला, नद्या सुकल्या आणि जीवन संपण्याच्या काठावर पोहोचले. सर्व देव असहाय्य होते आणि त्यांनी इंद्राकडे मदतीसाठी प्रार्थना केली. मित्रांनो, अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव असे कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इंद्रदेव ब्रह्मदेवांकडे सल्ल्यासाठी गेला. ब्रह्मदेवांनी इंद्राला सांगितलं की वृत्राचा पराभव करण्यासाठी एक असं शस्त्र आवश्यक आहे जे एका ऋषीच्या इच्छेने त्याच्या हाडांपासून तयार केलं जाईल. ही माहिती मिळाल्यावर देवांनी प्रख्यात तपस्वी ऋषी दधीचीकडे जाऊन आपली समस्या मांडली. दधीची ऋषींनी मोठ्या मनाने स्वतःचं जीवन या कार्यासाठी समर्पित करण्याचं ठरवलं. त्यांच्या हाडांपासून विश्वकर्मा आणि त्वष्टा ऋषींनी वज्र तयार केलं. वज्र घेऊन इंद्र वृत्रासोबत युद्ध करण्यास निघाला. प्रचंड युद्धानंतर इंद्राने वज्राने वृत्राचा पराभव केला आणि पुन्हा पृथ्वीचं संतुलन प्रस्थापित केलं. पण या विजयामागे एक मोठी किंमत होती. वृत्र जरी एक असुर होता तरी तो धर्माचं पालन करणारा होता. त्याच्या मृत्यूमुळे काही ऋषी आणि तपस्वींमध्ये राग आणि दुःख पसरलं.
त्यांना इंद्राचं कृत्य धर्माच्या विरोधात वाटलं, कारण वृत्राला एका ऋषीच्या बलिदानाने तयार झालेल्या शस्त्राने मारलं गेलं होतं. या ऋषींमध्ये त्वष्टा वृत्राचा भाऊ होता. त्याचं मन दुःख आणि रागाने भरून आलं होतं. त्वष्टाने एका यज्ञाच्या माध्यमातून आपल्या भावाच्या मृत्यूचा सूड घेणारा पुत्र निर्माण करण्याचा निश्चय केला. या यज्ञातून एक शक्तिशाली असुर वृत्रासूर प्रकट झाला. वृत्रासूर हा त्याच्या भावापेक्षा वेगळा होता. सुडाच्या हेतूने जन्माला आलेला असला तरी तो अतिशय ज्ञानी होता आणि भगवान विष्णूचा असीम भक्त होता. त्याचं इंद्राशी भीषण युद्ध झालं. अखेरीस इंद्राने वज्राच्या सहाय्याने वृत्रासुराचा सुद्धा पराभव केला. मात्र वृत्रासुराने मरण्याआधी स्वतःच्या नशिबाला शांतपणे स्वीकारले, कारण त्याला माहीत होतं की हा सर्व भाग भगवान विष्णूने बनवला आहे. पण या घटनेने इंद्रावर एक डाग पडला. पुन्हा एकदा त्यानं एका धर्मपालक प्राण्याचा जीव घेतला होता. त्यामुळे सर्व ऋषी अधिक चिडले आणि त्यांनी इंद्राला शाप दिला. तू जो धर्माचं पालन करण्यासाठी निवडला गेला होतास, तूच धर्माच्या मार्गापासून दूर गेलास. तुझ्या पापाचं ओझं तुझ्यावर येऊ दे. तुझं सिंहासन अस्थिर होऊ दे. त्याचबरोबर इंद्रानं आपल्याच विजयाचा आनंद साजरा करताना गौतम ऋषींनाही दुखावलं. ते ऋषी संतापले आणि म्हणाले, तुझ्या गर्वामुळे तू तपस्वीचं मन दुखावलं आहेस. यामुळे तुझ्या मनावर तुझ्या पापांचं ओझं कायम राहील आणि तुला कधीही शांती लाभणार नाही. या सर्व शापांमुळे इंद्र विव्हळ झाला. त्याचं मन अपराधी भावनेनं भरून गेलं आणि त्याने स्वर्गाचं सिंहासन सोडलं. शापांपासून दूर राहण्यासाठी इंद्र लपून बसला. स्वर्ग राजा नसल्यामुळे अराजकतेच्या उंबरठ्यावर उभा होता. देवांनी आणि ऋषींनी एकत्र येऊन नव्या राजासाठी शोध सुरू केला. शेवटी त्यांना योग्य उमेदवार म्हणून नहुष मिळाला. ऋषी आणि देवता नहुषाकडे आले आणि त्याला इंद्रपदाची संधी दिली. नहुष आधी घाबरला. स्वर्गावर राज्य करणं ही फार मोठी जबाबदारी होती. पण अशोक सुंदरीने त्याला धीर दिला. तिने त्याला भविष्यवाणी आणि त्याच्या नियतीची आठवण करून दिली. ती म्हणाली, हे स्थान तुझ्यासाठी सन्मान नाही, तर धर्म टिकवण्यासाठी तुझं कर्तव्य आहे. तिच्या शहाणपणाने आणि विश्वासाने नहुषाला खूप प्रेरणा मिळाली आणि त्याने नम्रपणे इंद्रपद स्वीकारले. मात्र सत्ता हे कठीण परीक्षा घेणारं साधन असतं. नवीन इंद्र म्हणून नहुषाने सुरुवातीला न्यायाने आणि भक्तिभावाने राज्य केलं. पण हळूहळू सत्तेची आणि कौतुकाची सवय त्याच्या मनावर परिणाम करू लागली. तो देवतांची चापलुसी करायला सुरुवात केली. इतर देवतांना घालून पाडून सुद्धा बोलायला त्याने सुरुवात केली.
एके दिवशी गर्वाने भरलेल्या नहुषाने एक गंभीर चूक केली. स्वतःची पत्नी अशोकसुंदरी असूनसुद्धा त्याने इंद्रदेवाची पत्नी शची हिला आपली पत्नी बनवायचा प्रयत्न केला. शचीला मोहित करण्यासाठी त्याने सप्तऋषींना आदेश दिला की त्यांनी त्याला पालखीत बसवून तिच्याकडे घेऊन जावं. या आदेशामुळे सप्तऋषींचा अपमान झाला. ऋषी अगस्त्य क्रोधित झाले आणि त्यांनी नहुषाला शाप दिला की तो आपल्या पदावरून गडगडेल आणि सापाच्या रूपात पृथ्वीवर तोपर्यंत भटकत राहील जोपर्यंत तो आपला अहंकार सोडून पश्चाताप करणार नाही. अशोक सुंदरीसाठी हा धक्का सहन करणे खूपच कठीण होते, पण तिने नहुषाचा त्याग कधीच केला नाही. तिच्या प्रेमाने आणि श्रद्धेने ती त्याच्या उद्धारासाठी वचनबद्ध झाली. तीही मर्त्य लोकांमध्ये उतरली आणि नहुषाला शोधू लागली, जो सापाच्या रूपात आपला शाप भोगत होता. तिच्या प्रार्थना, तपस्या आणि त्यागाने त्या शापाची तीव्रता कमी होऊ लागली. तिची उपस्थिती नहुषाला त्याच्या मूळ गुणांची आठवण करून देत होती. आपल्या अहंकारासाठी प्रायश्चित करत शतकानुशतके नहुष सापाच्या रूपात पृथ्वीवर फिरत राहिला. पण अशोक सुंदरीची श्रद्धा कधीही ढळली नाही. ती सतत त्याच्यासोबत राहिली, विधी आणि तप करून देवतांचे आशीर्वाद मिळवत राहिली. तिचं प्रेम आणि धैर्य तिच्या स्वभावाचा पुरावा होतं, ज्याने मर्त्य आणि अमर्त्यांना प्रेरणा दिली. शेवटी नहुषाचा पश्चाताप पूर्ण झाला, जेव्हा महाभारतातील वनवासाच्या काळात त्याची भेट पांडवांशी झाली. युधिष्ठिराच्या शहाणपणाने आणि अशोक सुंदरीच्या समर्पणाने नहुषाचा शाप संपला. त्याने आपलं सर्परूप सोडलं आणि आपलं मर्त्य शरीर पुन्हा प्राप्त केलं. नहुषाने आपल्या चुका ओळखल्या. आपल्या पापांसाठी प्रायश्चित करून त्याने स्वर्गाच्या सिंहासनाचा पूर्णपणे त्याग केला आणि अशोक सुंदरीसोबत तपश्चर्या आणि मानवतेच्या सेवेत आपलं उर्वरित जीवन व्यतीत केलं. मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला हिंदू धर्मातील कोणत्या कथा ऐकायला आवडतील ते नक्की लिहून सांगा. व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.